नलिनी पाटील भंडारी रेसिपी दाखवायची आहे तुम्हाला कशी बनवतो ती. हे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट लिंबू लावून ठेवलेलं आहे 15 मिनटं अगोदर, कारण याची ना मी chicken vada sambar करणार आहे. तर हे चिकनला आधी रस्सा करून घेणार आणि नंतर ते चिकन काढून घेऊन त्याची वडे बनवणार, म्हणजे chicken vada sambar. तर हा आमचा भंडारी घरगुती मसाला, हा आमचा भंडारी गरम मसाला, 2 नंबर गरम मसाला, 1 नंबर दुसरा आहे. आणि ही आलं लसूण पेस्ट 3 चमचे मी घेतलेली आहे अर्धा किलोसाठी. आणि हा भाजलेला कांदा आणि खोबरं हे वाटून घेतलेलं आहे, हे सगळं घेतलेलं. त्याच्यात आता मी तेल घालते आणि 4 पळी तेल घातलेलं आहे. तेजपत्ता, एक चक्रफूल, एक मसाला वेलची आणि या 4 लवंगा, 2 हिरवी वेलची आणि 4-5 दाणे काळी मिरी. आता हे गॅस मिडियम ठेवायचा. हे परतल्यानंतर घालणार आहे मी आता 3 भरून आलं लसूण पेस्ट. ते परतून झाल्यानंतर घालणार आहे भाजलेला कांदा आणि भाजलेलं सुकं खोबरं, हे वाटून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं. लसूण सगळे वाटणाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यात आता घालते मी कांदा खोबरं भाजलेलं. हे कांदा आणि 50 ग्राम खोबरं आहे. आता जरा गॅस फुल केलेला आहे. खोबरं कांदा भाजलेला आहे त्यामुळे जास्त नाही लाल झालं तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेला आहे हा आमचा भंडारी 3 चमचे घरगुती लाल मसाला. हळद आणि मीठ टाकलेलंच आहे आधी. त्याच्यानंतर आता मी ह्याच्यात चिकन घालते. चिकन छोटं छोटं केलं कारण हे नंतर वाटायचं आहे मिक्सरवर वडा करण्यासाठी. आता रस्सा काढून घेणार आहे म्हणजे ते सांबार होईल. त्याच्यानंतर हा आमचा भंडारी गरम मसाला, रसा मसाला, सुक्या मटणाचा ग्रेव्हीचा वेगळा आहे.
असं हलवून घ्यायचं थोडं. पाणी नंतर टाकते. थोडासा गरम मसाला त्याच्या अंगाला लागू दे आणि मसाला करपवायचा नाही. आता आपल्याला सांबर बनवायचं आहे म्हणून मी ह्याच्यात 2 ग्लास पाणी घालते आणि दुसरं काय यात टाकायची गरज नाही. आता शिजल्यानंतर ते चिकन काढून घ्यायचं आहे आणि वडे कसे बनवते ते नंतर दाखवते. त्याला चांगलं शिजू दे. शिजल्यानंतर ते चिकन काढून घ्यायचं आहे आणि रस्सा आपल्याला तसाच ठेवायचा आहे वडे खाण्यासाठी. पाऊण तास शिजवायचं.
मीडियम गॅसवर.
हां ना, मीडियम नाही, आधी भरपूर नंतर मीडियम.
ओके,
म्हणजे पाऊण तास नाही, ते 35 मिनटं जरी शिजवलं तर चिकन शिजते लवकर.
ठीक आहे.
मी या रस्स्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि एक उकळी येऊन हा रस्सा काढून घेते आणि चिकन वाटायला घेते.
चिकन शिजलेलं आहे.
चिकन शिजलेलं आहे. हे आता सांबार करून घेतलेलं चिकन आहे, म्हणजे मऊ मऊ आहे सगळं वाटण्यासाठी. ते आता मी बारीक वाटून घेते वड्यासाठी. ही मसाला वेलची वगैरे काढून टाकली त्याच्यातली. चक्रफूल मसाला वेलची काढून टाकायचे. मिऱ्याचे दाणे, लवंग आलं तरी चालेल त्याच्यात.
पाण्याला बॉईल आलेला आहे. आता ह्याच्यात काय टाकायचं आहे?
याच्यात आधी ज्वारीचं पीठ,
1 वाटी
त्याच्यानंतर गव्हाचं पीठ अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन. हे चांगलं उकड काढून घ्यायचं आहे. 3 वाट्या पाणी घातलं आहे याच्यात. गॅस बंद करून थोडं वाफेवर ठेवायचं आहे. चिकन तोपर्यंत वाटून घेते.
चिकन वाटून घ्यायचं आहे.
गॅस बंद केलेला आहे. हे आता उकडीचं पीठ आहे, ज्वारी, गहू आणि बेसन. त्याच्यात आता मी वाटलेलं चिकन घालते. जे आपण रस्सा करून घेतला ना सांबार, ते चिकन काढून घेतलेलं आहे आणि ते वाटून घेतलेलं आहे. त्याच्यात आता हे चिकन पिठामध्ये घातले. त्याच्यानंतर याच्यात घालते मी 2 नंबर भंडारी गरम मसाला आणि 2 चम्मच, 2-2.5 चम्मच आलं लसूण पेस्ट घेतली आणि हा भंडारी घरगुती मसाला
घरगुती मसाला.
हा घेतलेला आहे 1.5 चमचे. पीठ आपल्या आवडीनुसार, जसं कोणाला कमी जास्त पाहिजे तसं.
कोथिंबीर कापून टाकायची त्याच्यामध्ये.
आता बारीक कोथिंबीर कापून टाकायची त्याच्यात. जसं कोणाला आंबट पाहिजे तर अर्धा तर अर्धा, कोणाला आंबट लागत असेल तर आखा पण अर्धा बस झाला. आता हे एकजीव करून घ्यायचं.
पिठाचे गोळे घेतलेले आहेत. जेवढे आपल्याला हवे तेवढे मोठे लहान घेऊ शकता, पण जास्त मोठे पण नको, म्हणजे बरोबर आपल्या हातात राहतात तेवढा गोळा घेतलेला आहे. थोडा असा हातावर चपटा करायचा, घ्यायचा हा त्याच्यावर ठेवायचा आणि थोडा पाणी लावायचं आणि आपलं लाटण्याने लाटून घ्यायचं.
तेल गरम करत ठेवलेलं होतं.
गोल गोल पुरीसारखेच करायचे, एकदम जाड पण नको, एकदम पातळ पण नको, म्हणजे ते
हलक्या हाताने करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा आहे.
असं थोडं फुगलं की काढायचे.